हॅलो फ्रेंड्स, मी रेणुका तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी बनवणार आहे नगरची सुप्रसिद्ध Aamti, ShingoriAamti. चला तर आपण साहित्य बघूया. मी इथे 2 कांदे भाजून घेतले आहे, ओलं नारळ, फुटाणे, हिरवी मिरची, धने, कोथिंबीर, लसूण आणि अद्रक. चला तर मग आपण बनवूया. आता आपण हे सगळं तव्यावर भाजून घेऊया. तर मी इथे हा मसाला भाजून घेतला आहे. जर तुमच्याकडे फुटाणे नसतील तर तुम्ही त्याऐवजी हरभऱ्याची डाळ टाकू शकता आणि सुकं नारळ घातलं तरी चालतं. चला तर आपण हे वाटून घेऊया. आधी आपण खोबरं आणि धने बारीक करून घेऊया. आपला हा मसाला वाटून झाला आहे. आपण Aamti करून घेऊया. आता मी इथे सुके मसाले घेतले आहे, लाल तिखट, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, हळद आणि हा शेंगुरी मसाला आहे. हा वेगळा मसाला आहे. हा मसाला या आमटीसाठी खास करून वापरतात. यात तिखटपणा असतो, त्याच्यामुळे हे मसाले जरा कमीच वापरायचे. मी ते कढईमध्ये तेल टाकून घेतले आहे. आता त्यात आपण सुके मसाले घालून घेऊ आणि हा शेंगुरी मसाला सुद्धा घालून घेऊ. हे थोडं परतल्यानंतर वाटलेला मसाला घालून घेऊया. आता मी इथे सर्व मसाले घालून घेतले आहे आणि हा मसाला चांगला परतून घ्यायचा, तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचे. आपला हा मसाला चांगला परतत आला आहे आणि ही Aamti नगरची एकदम फेमस अशी Aamti आहे आणि तिची टेस्ट एकदम नॉनव्हेज सारखी लागते. जर तुम्हाला श्रावण महिन्यात नॉनव्हेज खाण्याची इच्छा झाली तर ही Aamti तुम्ही नक्की ट्राय करून खाऊ शकता. मी यात गरम पाणी घालणार आहे आणि तुम्हाला घट्ट पातळ कसं पाहिजे तसं तुम्ही पाणी ॲड करू शकता. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. ही Aamti आपल्याला 5 मिनिट उकळून घ्यायची आहे व्यवस्थित. चांगली अशी उकळली आहे. आता आपण यात कोथिंबीर घालून घेऊया. तर तयार आहे आपली ही झणझणीत अशी नगरी स्टाईलने ShingoriAamti. तुम्ही नक्की ट्राय करून बघा.